वस्तू विक्रेता, उत्पादक, गोडाऊनदार आणि वाहतूकदार यांना FSSAIचं लायसन लागते सेंट्रल गव्हर्नमेंटचं. राज्य शासन किंवा जिल्ह्याला मिळत नाही लायसन. ह्याला ऑनलाईन सिस्टम असते, ॲप्रुव्हल करून तो लायसन मिळतो. त्याच्याबरोबर लायसनबरोबर FOSTAC, food safety training and certification, हे बंधनकारक आहे. लायसन FSSAI देते आणि FOSTAC पण FSSAI देते. लायसन कुठेही ऑनलाईन तो काढू शकतो, पण FOSTAC आपल्याशिवाय कुठेही भेटत नाही, कारण याला ट्रेनिंग घ्यायला लागते. त्यामुळे कोण एजंट किंवा आयुक्त किंवा फूड इन्स्पेक्टर किंवा कुठेही हे कोणीही देऊ शकत नाही. फूडचा आयुक्त जिल्ह्याला असतो आयुक्त, तोही देऊ शकत नाही किंवा राज्य शासनाचा आयुक्त पण देऊ शकत नाही. हे फक्त आपण देऊ शकतो. पुढं लायसन रिन्युअलला किंवा चेकिंगला हे त्याला बंधनकारक आहे. पुढं लायसन रिन्युअल होत नाही त्याला. किंवा FDI चेकिंगला आला, जिल्ह्याला राज्याला FDI असतो आणि देशाला हा FSSAIच्या अंडरमध्ये FDI काम करतात. हां, म्हणजे पुढे आयुक्त आणि पुढं इन्स्पेक्टर काम करतो, फूड अधिकारी. हां, तर हे FOSTAC कशा संदर्भात आहे की मी अन्न व्यवसाय करतो, त्याचं शासनाकडून मी प्रशिक्षण घेतले. आता कोण कोण उठून अन्न व्यवसाय करतो, त्याला काय बेसिक माहिती थोडीफार असतात, त्या अनुषंगानं करतो. आता फेसबुक व्हॉट्सअपला बघतो आपण, भेसळ, आळ्या सापडल्या, झुंबरं सापडली, बऱ्याचशा विषयावर आपण ते बघतो आपण फेसबुक. तर त्या अनुषंगाने कसं आहे की रोगराई जे वाढतात भारतात ते खाण्यापिण्यातून, वातावरणातून काय थंडी, ताप, खोकला, बाकीचे जे आजार आहेत ती खाण्यापिण्यात.
खाण्यात.
तर तो विकत आणून बनवून विकतो किंवा विकत आणून विकतो, तर तो तर काय आपल्याला फुकट देत नाही किंवा आपण फुकट घेत नाही. तर त्यानं कुठल्या बाबी पडताळून विकत आणलं पाहिजे आणि विक्री केली पाहिजे, आणि आपण कुठल्या बाजूनं ती विकत कशा पद्धतीने घेतली पाहिजे. आता तेलाचा डबा 1500 रुपयाला 15 किलोचा येतो, 2-2.5 हजार लोक येतो, बरोबर. तर ह्यात काहीतरी डिफरन्स असणार ना. तर सेंट्रल गव्हर्नमेंटचे FSSAIचे गाईडलाईन काय की किती टक्के केमिकल तुम्ही यूज करू शकता. तर 100% केमिकलचं दूध खाद्यतेल येते, बरोबर. आता खाव्याची बर्फी आपण बेकरीतून खातो, घेतो, कधी आपण विचारतो का की ही कधी बनवलेली आहे? विचारतो का? विचारतो आपल्याला माहीतच नाही, बरोबर.
माहितीच नाही.
तर त्याचे नियम काय आहे की बनवल्यानंतर 24 तासाच्या आत विक्री करून संपवायची आहे, अन्यथा त्याला जनावरांना खाल्लं नाही पाहिजे, अशा ठिकाणी त्यांना वेस्ट केलं पाहिजे. आता आपण धावपळीच्या जीवनात आहे, आपल्याला घर चालवायचं आहे, फीस द्यायची आहे, घर भाडं द्यायचं आहे, ह्यात आपल्याला ते खाल्ल्यानंतर काही इफेक्ट आपल्याला जाणवत नाही. पण घरी ज्या वेळेला लहान मुलांना देतो, दुसऱ्या दिवशी आपण हॉस्पिटलला नेतो, डॉक्टर म्हणतो फूड पॉयझनिंग झालं.
विक्रेता काय करतो की चांगल्या काउंटरमध्ये साफसफाई केलेलं तो ठेवतो. आज प्लेट ती बर्फीची पेढ्याची इथं ठेवल्या, उद्या तो सरकून दुसरी जागी ठेवतो, म्हणजे आपण मिसगाईड आपल्याला करतो. तर ह्या गोष्टी बऱ्याचशा. आता भाजीपाला आणतो आपण, आज 50 पेंड्या आणल्या, 30 पेंड्या विकल्या, 10 पेंड्या संध्याकाळपर्यंत कोमजल्या, हां, हे नुकसान होणार आहे माझं.
हो. बरं.
तर त्याला मी ठेवतो तसं, दुसऱ्या दिवशी ते केमिकल बादलीत बुचभर टाकून तो बुडवून काढलं की फ्रेश वाटतं. त्याला केमिकल लागलं, धुतलं तरी केमिकल जात नसतं, कारण पाण्यात बुडवून वरती काढताना केमिकल परत वरती त्याला लागतं. तर ते शरीराला किती नुकसान आहे. हॉटेलमध्ये हायजेनिक नाही आहे, उंदरं पळतात, झुरळं फिरतात, हे सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यांना काय सत्यता पाळली पाहिजे. पूर्वी हॉटेलला कसं होतं की स्वयंपाकघरात ॲडमिशन नव्हतं, परवानगीशिवाय आत जाऊ नये. आता कसं आहे, 2 फूट भिंत बांधायली, कारण सगळे दर्शनी बाजूला दिसायला पाहिजे. तर हॉटेल म्हणजे आपण काय खातोय, कुठल्या पद्धतीनं बनवलं जातं हे पण बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
बिर्याणी, जिलेबी, लाडूमध्ये आपण कलर घालतो, तो कलर खाण्याचा आहे का?
नाही.
नाही आहे. दुकानदार विकत आणतो, त्याला खाण्याचा कलर म्हणून विक्रीचा दिला जातो, तो खाण्याचा कलर म्हणून आपल्याला विकतो आणि आपण खाण्याचा कलर आहे म्हणून पदार्थात घालून आपण खातो. त्याच्यानं शरीरात काय नुकसान? तेल किती वेळा गरम करून थंड केल्यानंतर वापरायला नाही. पण खाद्य तळून विकणारे म्हणजे चायनीज म्हणा, चिकन 65 किंवा हे वडापाव वगैरे, हे काय करतात, ज्यावेळेला कढई नवीन असल्यावर 5 लिटर तेल ओतलं त्यात, परत ते जसं कमी होईल तसं त्यात वाढवतात, बदलतात काय नाही, काळं पूर्ण झालेलं असतं, त्याला कारण त्याची वेस्कॉसिटी संपलेली असते.
नाही.
तर त्यानं पण ते पाळलं पाहिजे. गरम आहे म्हणून आपल्याला चांगलं वाटलं, टेस्ट वाटलं, आपण खाल्लो, पण नंतर त्याचे इफेक्ट शरीरावर होत जाणार परिणाम.
खातो. हो.
म्हणून भारतात सगळ्यात जास्त दवाखाने, हॉस्पिटल आणि मेडिकल जगात सगळ्यात जास्त भारतात आहे, बरोबर? हां, तर ह्याला कुठं तर आळा बसला पाहिजे, रोगराई कमी झाली पाहिजे, माणसाचं जीवन वाढलं पाहिजे.
बरोबर.
ह्या दृष्टिकोनातनं अन्न औषध प्रशासन विभागाने ही पावलं उचललेली आहेत. हे लागू झाले 2017ला, 2023-21ला आपल्याला हँडओव्हर झाले, त्यावेळेपासून आपण हे राबवतोय.